श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात ऐकूया डॉक्टर devidas pote यांचे विचार. विषय आहे या पंढरीचे सुख. आज ऐकूया दुसरा भाग.
विठ्ठल हे महाराष्ट्राचं आद्य दैवत आहे. मराठी मनाचा तो लाडका देव आहे. पंढरपूर हे संतांचं माहेर आहे. ती महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. शतकानुशतके विटेवरच्या या सावळ्या परब्रह्माने आपल्या भक्तांना वेड लावला आहे. भक्तीचा हा प्रवाह 1000 वर्षाहूनही अधिक काळ अखंडपणे सुरू आहे. भक्तिरंगाने अंतरंग उमलतं, मनाचा गाभारा प्रकाशाने भरून जातो असा सर्वांचा अनुभव आहे. विठ्ठल हा गरीब आणि जनसामान्याचा देव आहे. तो भक्तांचा कैवारी आहे. तो लोकनायक आहे. विठ्ठल भक्ती म्हणजे ज्ञान आणि भक्ती यांचा मनोरम संगम. वारकरी परंपरेने भक्तीला ज्ञानाचे डोळे दिले आणि ज्ञानाला भक्तीची बैठक दिली असं म्हटलं जातं, ते अगदी सार्थ आहे. सर्व संतांनी विठ्ठल नामाचा महिमा गायला आहे. कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू तेने मज लावियला वेधो असं संत ज्ञानदेवांनी म्हटलं, तर उभयी विठ्ठलू असं शाश्वत सत्य नामदेवांनी उत्तरेत पंजाबमध्ये जाऊन प्रतिपादन केलं. विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दानशूरदाता अशी अनुभूती संत तुकोबांना आली. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत असं संत जनाबाईंनी म्हटलं, तर जाता पंढरीशी सुख वाटे जीवा आनंदे केशवा भेटताची हे सत्य सेना न्हावी यांनी सांगितलं. संतांच्या मांदियाळीने अभंग, पद, गवळणी, भारुड इत्यादी काव्य प्रकारांतून आपल्या आराध्य दैवताची आळवणी केली. इतक्या मोठ्या प्रमाणात एखाद्या दैवताबाबत अभंग वा इतर विविध स्वरूपात भक्तिपर काव्य लिहिलं जाणं हे जगाच्या इतिहासातील एकमेव उदाहरण असावं. भक्तीचं तत्त्व उलगडून सांगतानाच काही नामवंत अभ्यासकांनी विठ्ठलाच्या मूळ रूपाचा शोध घेतला आहे. विठ्ठल हे ग्राम्य कुलदैवताचे उन्नयन आहे असे काहींचे अनुमान आहे, तर विठ्ठल हा कर्नाटकातील वीरगळ परंपरेतून आला आहे असे काही संशोधकांचे मत आहे. या संदर्भात इतिहासाचार्य V. का. राजवाडे, फ्रेंच संशोधक G. A. दलरी, ग. ह. खरे, Manik Dhanpalwar, doctor Shango Tulpule, doctor Altekar, doctor Rachim Dhere या संशोधकांनी विठ्ठलाच्या मूळ रूपाचा शोध घेण्याचा आपापल्या परीने प्रयत्न केला आहे. वारकरी पंथ आणि विठ्ठल यांचं नातं मूलबंधासारखं आहे. भक्ती ही वारकरी पंथाची विचारधारा आहे. विठ्ठल हे साक्षात भक्तीचं सगुण रूप आहे.
डॉक्टर राचिम ढेरे म्हणतात, विठ्ठल हा भक्त वेल्हाळ आणि माते समान कनवाळू, म्हणून तो विठू माऊली. सर्वांना तो आपल्यात सामावून घेणारा आहे. विठ्ठल हा एक महासमन्वय आहे. त्यांचं हे मत सर्वमान्य आणि सर्वसंमत आहे. इतरांना न कळणारा कानडा असणारा विठ्ठल संतांना मात्र आकळला. धर्म, पंथ, संप्रदायाच्या चौकटी बाजूला सारून एका अद्वैताच्या भूमिकेतून त्यांनी या दैवताला स्वीकारलं. प्रेम आणि वात्सल्याची मूर्ती म्हणून विठ्ठलाला माऊलीच्या रूपात त्यांनी अनुभवलं. आपल्या उत्कट भक्तिभावानं त्यांनी विठ्ठलाला आपलंसं केलं. वि म्हणजे ज्ञान आणि ठोबा म्हणजे मूर्ती, म्हणून विठोबा या शब्दाचा अर्थ होतो ज्ञानमय मूर्ती. म्हणूनच विठ्ठल म्हणजे ज्ञानमय भक्ती किंवा भक्तिमय ज्ञान. विठ्ठल भक्ती परंपरा 1000 वर्षांहूनही प्राचीन आहे. ज्ञानदेवांच्या काव्याने आणि ज्ञानेश्वरीने भक्तीला ज्ञानाची दृष्टी दिली आणि ज्ञानपरंपरेला भागवत धर्मामुळे भक्तीचं अधिष्ठान मिळालं.
या पंढरीचे सुख, डॉक्टर devidas pote यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.